मंगळवारी म्हणजेच २२ एप्रिल रोजी दुपारी जम्मू काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम येथे एक दहशतवादी हल्ला झाला. 2 ते 3 दहशतवाद्यांनी इथे असलेल्या पर्यटकांवरती अंधाधुंद गोळीबार केला. दहशतवाद्यांनी केलेल्या बेछूट गोळीबाराने संपूर्ण देश हादरलाय. या भ्याड हल्ल्यात 28 पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला तर 40हून अधिक जण जखमी झालेत. या दुर्दैवी घटनेत महाराष्ट्राच्या 6 पर्यटकांनी आपले प्राण गमावले. पनवेलचे दिलीप देसले घटनास्थळीच मृत्युमुखी पडले, तर पुण्याचे संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांचा मृत्यू उपचारादरम्यान झाला. या हल्ल्याने संपूर्ण डोंबिवलीला आक्रोशात बुडवलं. डोंबिवलीतील संजय लेले, अतुल मोने आणि हेमंत जोशी या तिघांचा मृत्यू या हल्ल्यात झाला. संजय लेले यांच्या हर्षल नावाच्या मुलाच्या हाताला गोळी लागली आणि तो सध्या जखमी अवस्थेत आहे. या दुःखद घटनेमुळे डोंबिवलीमध्ये शोकाचं वातावरण आहे. अतुल मोने, हेमंत जोशी आणि संजय लेले यांचे मृतदेह भागशाळा मैदानात ठेवण्यात आले होते, जिथे हजारो डोंबिवलीकरांनी त्यांना शेवटचा निरोप दिला. यावेळी समस्त डोंबिवलीकरांचा कंठ दाटून आला होता. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, श्रीकांत शिंदे व अन्य राजकारणी देखील उपस्थित होते. यावेळी अखंड डोंबिवलीकरांच्या तसेच मृतांच्या नातेवाईकांच्या भावना अनावर झाल्या. डोंबिवलीकरांनी रस्त्यावर सरकार आणि पाकिस्तानचा निषेध केला. यावेळी सरकारी यंत्रणा निष्क्रिय ठरली आहे, त्यामुळेच हा आतंकवादी हल्ला झाला. सरकार फक्त पक्ष फोडण्यात गुंतलेले आहे, त्यांना सर्वसामान्यांबाबत काही देणे घेणे नाही, असा आरोप संतप्त नागरिकांनी केला. तसेच डोंबिवलीकरांनी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा दिल्या. धर्म विचारून गोळ्या घालणाऱ्यांना साहेब जिवंत सोडू नका, त्यांनाही ठार करा, डोंबिवलीकरांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे. तसेच डोंबिवलीकरांनी आज डोंबिवली बंदची हाक देखील पुकारली आहे. या भयावह घटनेमुळे राज्यातील जनतेसोबतच डोंबिवलीमधील जनता संताप व्यक्त करत आहेत. या संतापजनक जनतेच्या प्रतिक्रिया काय आहेत हेच जाणून घेऊया.
आज इकडे हजारो लोक इकडे जमलेले होते. आता इथे जमतेम 50 एक लोक आहेत. आणखीन काही काळाने आम्ही पण निघून जाऊ. पण शेवटी मनामध्ये जो दुःख आहे ना मनामध्ये, ते आपण कुठे व्यक्त करणार की आपण कसं व्यक्त करणार किंवा आपण किती कठोर व्हायचं, किती निष्ठुर व्हायचं, हे प्रत्येकाने आपापला. आज ही गोष्ट आपल्याला धर्माबद्दल आले, आप हिंदू धर्माबद्दल आले, बरोबर आहे. पण ते धर्माचा विचार करत नाही ना. आपण एक माणुसकी म्हणून आपला इतिहास आहे म्हणून आपण माणुसकी विचार करून नाही रे, आपलाच कोणतरी आहे म्हणून आपण त्याला आपण निग्लिजंट करतो. पण हे धर्म हिंदू धर्म म्हणून त्यांना त्यांचे कपडे काढून आणखी त्यांचा ग्रंथ वाचला नाही म्हणून ते गोळ्या घालतात, हे किती निष्ठुर आहे. हा, म्हणजे निष्पाप लोक स्वतःच्या खिशातले पैसे काढून कुटुंबाला घेऊन पर्यटनासाठी जायचं. आणि केंद्र सरकारला एवढं सांगायचं आहे की जर तुमच्याकडे हिंमत नसेल ना ते पर्यटन स्थळ सुरक्षित न करायची, तर तुम्ही पर्यटन स्थळ म्हणून डिक्लेअर करू नका. हा, आज इकडे या मैदानाच्या बाजूला मला वाटतं 101 लोक पोलीस तरी असतीलच, पण एवढ्या पर्यटन स्थळीमध्ये तुमच्याकडे एक बंदूकधारी पोलीस नाही जे ह्या 28 जणांना बंदुकांच्या गोळ्या घाल्यापर्यंत एक पण जाऊन तिकडे प्रोटेक्ट करू शकतो. एकाकडे पण बंदूक नाही का सांगा मला?
27च गेले ना. अहो 27 गेले, 27च नाही गेले, 27 गेले, 3 गेले आपल्या इथले वेस्ट मधले 3 जण गेले. म्हणजे काय होय, असं नको ना. आज आपण बघ, कोण आहे, कोणी कोणाचं नाही, पण तरी सगळे इथे एक आलेलो आहोत. म्हणजे असं जर सगळं तुमच्या केंद्र सरकारने जेव्हा तुम्ही इतर जेव्हा मतदानाच्या वेळेस सगळ्यांना बरोबर करतात, मग असं ह्या वेळेला करा, जेव्हा करायला पाहिजे तेव्हा करायला पाहिजे ना. नुसतंच ऐकून बोलून काय उपयोग आहे?
इकडे आता हा हिंदी आणि मराठी आणखी असा वाद नाहीये, हा फक्त विषय आपल्या हिंदू धर्माचा झालेला आहे. कारण ह्या हिंदू धर्माची जी काही व्याख्या आहे आता ह्या पाकिस्तानाने बदललेल्या आहेत. पहिला आम्ही सगळेजण हिंदू मुस्लिम हिंदी चिनी भाई भाई म्हणतात, त्याप्रमाणे हिंदू मुस्लिम भाई भाई आपण म्हणत होतो. पण आज ह्या पाकिस्तानाने आपली व्याख्या बदलले. हिंदू धर्म म्हणजे फक्त हिंदू, बाकी हिंदी मराठी हा आपला अंतर्गत वाद आहे, तर राजकारण्यांनी साईडला ठेवा. जे 28 जण नव्हे, यापूर्वी बरेचसे आपले भारतवीर सगळे जवान जे सगळे शहीद झालेले आहेत, आज त्यांना जर तुम्हाला खरी अर्थाने श्रद्धांजली द्यायची असेल तर ह्यांचा काडी म्हणजे जमीन दोस्त करून ह्यांचा काडी मात्र यांचा बिमोड केला पाहिजे. ही जी कीड आहे जमिनीपासून मुळासकट बाहेर काढली पाहिजे. आणि आज जर नाही केलं तर उद्या आणखीन 5-10 वर्षांनी हे कालांतराने हा काळ खूप वाईट असेल आणि ह्याची जी किंमत आहे आपल्या सर्वांना मोजावी लागेल.
आपले लोक आपल्या बरोबर भांडतात ना, त्यांना त्याचा फायदा होतो, कारण ते बघतायत की ह्यांच्यामध्ये भांडण म्हणजे आम्ही यांना पुरून उरू.
सगळ्यात पहिल्यांदा आमचे जे तीन बांधव dombivali चे मारले गेलेले आहेत, अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी, या तिघांनाही आमच्या भावपूर्ण श्रद्धांजली आहे आणि खूप वाईट वाटतं या सगळ्या याच्यामध्ये. आणि आम्हाला खात्री आहे की याच्यामध्ये मोदी सरकार जे आहे हे नक्कीच स्ट्रिक्ट आणि चांगल्या पद्धतीने ॲक्शन घेईल आणि याच्यावरती ॲक्शन रादर चालू झालेली आहे. पण ह्याच्याहीपेक्षा म्हणजे अजून आत्ता जी ॲक्शन घेतली जाते ह्याच्यापेक्षा कडक ॲक्शन घ्यायला पाहिजे. जे कोण काश्मीरी स्लीपर सेल्स असतील किंवा काश्मीरमध्ये जे मदत करणारे लोक असतील यांना पण ज्याप्रमाणे योगी अख्खं घर उखडून टाकतात ना, त्याप्रमाणे यांची अख्खी घरं उखडून यांना रस्त्यावर आणून मारले पाहिजेत.
आपण पाकिस्तानी नागरिक, पाकिस्तानी गायक, पाकिस्तानी कलावंतांना इकडे आणायचं आणि त्या देशाने आपल्या निरपराध लोकांची हत्या करायची, हे कधीच कुठल्याही भारतीयाला पटणार नाही. त्यांना 48 तासात या देशातून बाहेर काढलंच पाहिजे.
जनतेच्या या प्रतिक्रियांनंतर तसेच मागणीनंतर आता सरकार मृतांच्या कुटुंबियांना न्याय देऊ शकेल का, हा प्रश्न उपस्थित झाला आहे.